दिनांक 13 मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ 3,26,00,000 रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे. तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो एकूण 3,26,00,000 रुपये, 26 लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी 2,50,00,000 रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 2687 ग्रॅम, म्हणजे जवळजवळ 2.5 किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.